मी आता चेंज केलेत, सफेद ड्रेस वगैरे घातला. साडी घालायला ते वरती ठेवले आणि ते ब्लाऊज खूप घट्ट झाले, त्यामुळे साडीच्या भानगडीत पडले नाही. आता नैवेद्य काढून ठेवला आहे पहिला इथे. हे बघा, नैवेद्य अजून दाखवला नाही का तर मला वाचन करून झाल्यावर आरती केल्यानंतर मी नैवेद्य दाखवणार म्हणून पहिला काढून ठेवला आहे. यशला जर जेवायचं असलं तर नको व्हायला म्हणून. हे बघा, इथे दही भात, साखर, डाळ भात, गवारची भाजी, शिरा, चपाती, इकडे पण दही भात, सगळं काही असं. आता हे मी झाकून ठेवणार व्यवस्थित आणि जेव्हा माझं होईल सगळं वाचन वगैरे करून यश घेताना ते मग व्यवस्थित काढून घेईल, त्याला सांगून ठेवलं आहे. पहिले गणपती बाप्पा इथे मांडून घेतले, त्यांना हळदी कुंकू अक्षदा फुलं वगैरे वाहून त्यांची पूजा केलीत आणि तुपाचा दिवा लावून ठेवला. इथे थोडीशी साखर आणि पाणी इथं नैवेद्य म्हणून ते ठेवलं आहेत. आणि ते आता साहेब पण वाचणार आहेत म्हणून तुम्हाला बोले बघा, नवनाथ कथा सारही वाचतात, साहेब हे वाचतात. आणि मी इथे दोन केळी अशी इथे ठेवल्या, म्हणजे एकदम बिना प्रसादाचं नाही बसावा. आणि शेवटच्या दिवशी जे काय करते करतो, पण आत्ता पहिल्या दिवशी तरी असं नाही बसायचं म्हणून. आणि मी शिवलीलामृतचं बघा असं मांडून ठेवलं आहे सफेद कपड्यावर, बाकीच्याला लाल कपडा आणि भोलेबाबांना सफेद कपडा. अगरबत्ती लावून घेतली तिकडे, धूप पण त्यातच घातलेली आहे आणि अगरबत्ती लावून घेतली. हे बघा, इथे बेलपत्र, सफेद फुलं आणि बाकीचे फुलं पण असे वाहून. ही साधी सोपी मांडणी अशी, काही बिलकुल काही करायचं नाही की भोले बाबाची आता पिंड मी वरती मांडलेली म्हणून ती काय मी खाली घेतली नाही आहे. हे मला असं इथं वाचायला. आणि दोन आहेत बघा, हे दीदी वाचते, हे दीदी, हे माझं वेगळं आणि हे दीदीचं बघा वेगळं. दीदीने हे कोरियाला नेलेलं. बघा, ही भगवद्गीता पण दीदी ही वाली वाचते, मोठीवाली. ही दीदीची वेगळी आहे आणि ही मला एक तिने वेगळी दिलीत. आता ही मी वेगळी वाचते, छोटी, म्हणजे सेमच आहे सगळं, फक्त ठेवायच्या दृष्टिकोनात खूप जागा नको म्हणून आपलं थोडंसं, कारण ह्या कपाटामध्ये जागा होत नाही. ही छोटी मी वाचते. चला हे ठेवते आता. हे बघा, मी संकल्प करून घेतला आहे. हातावर फूल, अक्षदा, हळदी कुंकू घेऊन थोडं पाणी घेऊन संकल्प करायचा आपल्याला, जे काय आपल्या आहे मनामध्ये ते संकल्प करून आता हे केले. आणि व्यासपीठावर आता व्यासपीठावर ठेवते आणि वाचन करायला घेते. आणि पिण्यासाठी एक ग्लास पाणी पण ठेवले जवळ, कारण वाचताना थोडंसं घसा सुका होतो म्हणून पाणी पण लागतं प्यायला. तर चला, असं झाली आपली मांडणी ही आणि घेते वाचन करायला. हे बघा, आता 9:45 वाजले. मी 8:30ला वाचन करायला घेतलं होतं. 2 अध्यायला मला 9:45 वाजलेत.
दुसरा अध्याय खूप मोठा आहे. शिवलीलामृतमधला दुसरा अध्याय आहे ना, तो खूप म्हणजे खूप मोठा आहे. भरपूर वेळ जातो त्यासाठी. पण आपण जरी केलं तरी घरातले इतरही कोणी वाचू शकतं, पण माझं काही मलाच वाचायचं असतं, कारण साहेबांना त्यांचं दुसरं वाचन आहे. तुम्हाला मी त्यांचं वाचन दाखवलं. एकदम सुंदर वाचन करतात, एकदम भारी. नवनाथाचं जे वाचन करतात ना ते एकदम मस्त असे. आता त्यांना बोलले ते संकल्प वगैरे घेत आहे आणि मग ते वाचन करतील. ते पूर्ण श्रावण महिनाभर चालू असतं त्यांचं. आणि मी आपलं हे जे आहे 7 दिवसातच आपल्याला याची समाप्ती करायची असती. शिवलीलामृत आहे ना, सोमवारी लावायचं ते रविवारपर्यंत याची समाप्ती झाली पाहिजे. रोजचे 2 अध्याय असतात. जे नवीन आहे वाचणे त्यांनी 15वा अध्याय वाचा एकदा. त्यातलं काय हे जे 14 अध्यायामध्ये तेच 15वा अध्यायामध्ये. आता आम्ही नाही वाचत 15वा अध्याय, का तर ते सगळं माहीत झालेलं काय आहे त्यात, इतके वर्षानुवर्ष ते वाचत आलो आहे आणि खूप छान वाटतं. पण सकाळपासून तुम्हाला सांगते मी आज <laughs> श्रावणी सोमवारच्या तुम्हाला कुठल्या ताईंना शुभेच्छा दिल्या, मी विसरून गेले या सगळ्या कामाच्या गडबडीमध्ये ना, सगळ्या ह्याच्यात विसरून गेले. तर आता तुम्हाला मी साहेबांचं तुम्हाला वाचन दाखवते. नवनाथ कथासार जे आहे त्याचे 40 अध्याय आहेत. 40 अध्यायामध्ये बरोबर. आता मध्ये इकडे तिकडे जर कुठं जावं लागलं तर ते थोडंसं कवर करून घेतात. अगोदर खूप वाचन करून घेतात किंवा राहिलं तर मग ते श्रावण संपायच्या आत पूर्ण ते कवर करतात. 40 अध्याय ते एक महिन्याच्या आतमध्ये वाचन करून घेतात आणि खूप छान वाटतं त्यांना, त्यांना खूप आवडतं. गावी तर ते मोठा ग्रंथ लावला जातो, पण आता इथे नाही, इथे आम्ही कथासार लावतो आहे. तर आता तुम्हाला मी त्यांचा संकल्प वगैरे घेतला त्यांनी पण.
कवी वाल्मिकी तुलसीदास शुकमुनी कबीर व्यास मुनी जयदेव जामवंत हे नरहरी बलराम हा पुंडलिक शिवशंकर माझे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ सृष्टी रचिते ब्रह्म सोपान तर आदिमाया मुक्ताबाई या नावाने अवतार होतील. हनुमान रामदास तर कुब्जा जनाबाई या नावाने आणखी अवतार होतील. अशा रीतीनं अवतार घेऊन आपण सर्व कलियुगी भक्तीचा महिमा वाढवणे, जननास्मगारची वाट दाखवणे या श्रीकृष्णाच्या कथन नवनारायण लक्षपूर्वक ऐकत होते. त्यांनी पुन्हा अवतार घेण्याचे स्थळ, पद्धत, नाम याविषयी अधिक अधिक तपशील विचार. यावेळी कृष्ण म्हणाले, या विषयाची सर्व माहिती यापूर्वी तपस्वी पराशर ऋषीच्या पुत्र व्यास निघालेले
तर ताईंना आता ते वाचताय आणि त्यांचं वाचन झालं, मला नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे.
क्रोधाग्नीने रतिपत कामदेवाचे भस्म झाले. हे अग्नी पावती आहे.
नैवेद्य वगैरे दाखवलं तर मग आता अजून आमचं उपवास वगैरे आम्हाला 11 वाजणार उपवास सोडायला.
तेथे अंतरिक्ष नवनारायणी त्यांनी जालिंदर नामे जन्म व्हावा कुरुवंशी सर्प सर्प सत्र करणार जन्मोजय राजा होऊन गेला.
तर चला, त्यांचं वाचन होतं आहे. मी माझे थोडेसे किचन काही काम आहे, ते भांडे वगैरे राहिलेत घासायचे, ते आवरून घेते. आणि चला, जसं झालं असेल व्हिडिओ तसा तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. आणि तुम्हा सर्व ताईंना पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा.
त्याच्या वंशाला राजा ब्रह्मद्रव्य हे ज्यावेळी यज्ञ करीत त्यावेळी कुंडात अग्नी गर्भटात गीत त्या ठिकाणी अंतरिक्ष.
आणि उद्या आहे नागपंचमी. आता व्हिडिओ आपले लेट येतात. नागपंचमीच्या सर्व तुम्हा ताई दादांना भरभरून शुभेच्छा. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. आणि पहिलं तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हा सर्व ताई दादांना खूप भरभरून शुभेच्छा. आपला व्हिडिओ येतो लेट. काल पण मी श्रावण सोमवारच्या शुभेच्छा द्यायचंच विसरून गेले, रात्री दिलेत अगदी, लक्षात नाही राहिलं माझ्या ह्याच कामाच्या गडबडीमध्ये. तर देवपूजा वगैरे सगळं झालेत बघा मस्त. जो मी किचन मनी प्लांट ठेवले तो इतका मोठा असा झाला आहे आणि असं इथं मी स्वामींजवळ ठेवला आहे, छान भारी वाटतोय असा. इथे सकाळी मला साहेबांनी आणून दिलेत. तर मला हे नंतर भिंतीला चिकटायचे आहेत. आमच्याकडे पोळ्यापर्यंत, म्हणजे जे पिठोरी अमावस्या असते तोपर्यंत त्या दिवशी काढायचे असतात. तर असे वरती कॅलेंडरजवळ चिकटून ठेवावं लागणार आहेत. मग नंतर ही 12 वाजता आगाडा वगैरे आणला. आमच्याकडे लवकर आगाडा भेटत नाही, पण आज काय माहिती कसा भेटला. आगाडा आहेत की नाही त्यात काय माहिती, आहे दिसतोय थोडासा. आता ठरवलेलं 12 वाजेपर्यंत नाही काही करणार, पण आता यश येणार म्हणून मला नाविलाजानं आता किचनकडे जाऊन थोडी तयारी करायला लागते. सकाळपासून मी काही कापलं चिरलं काही नाही, असं वरवरचेच कामं करून घेतले, सगळं आवरून घेतलं. इकडे काहीच ठेवलं नाही, सगळं जे आहे ते सगळं बेडशीटचं वगैरे, हे जो पाट वगैरे मी मला याला लागतो, संध्याकाळी पूजनाला लागतो म्हणून मी हे बघ हे व्यासपीठ आणि हे पाट असे इथं वरती ठेवले, त्या ताईला आधी पुसतील म्हणून, नाही तर खालीच होता तिथे. तर चला आता किचनमध्ये थोडं साधे सिंपल, आज पुरणपोळी वगैरे काही नाही. दीदी नाईट करून आली, झोपली. यशने गोडचा संकल्प केलेला आहे, यश अजिबात गोड खात नाही, साखर नाही, गोड नाही, काहीच खात नाही. साहेब गेलेत, साहेबांचं काही ठिकाणा नसतो, त्यांची कामं चालू असतात. आणि मी राहिली एकटी, कशाला काय करायचं म्हटली. आणि संध्याकाळी बोलवलं आहे सत्यनारायणचं पूजेचं आमंत्रण आहे आम्हाला, तर तिकडे जावंच लागणार. तर पूजेला नाही कसं म्हणायचं. आता वाचन संध्याकाळी बघा, आता आपण पारायण वगैरे लावले, ते वाचन, दिदीचा डब्बा, पाणी आणि कुठंतरी जायचं. शक्यतो मी लवकर बाहेर निघतच नाही, त्यामुळे मला घरातलंच आवडतं. घरातलं किती काम द्या ते चालेल, बाहेर निघायचं मला खूप कंटाळा येतो. मला आज मी देवघर नाही दाखवलं. <laughs> तर बघा काल फुलं आणलेली, तर फुलं होती, आता फक्त पिवळे आणि सफेदच फुलं राहिली. सकाळी छान सगळ्या देवपूजा वगैरे झालीत. आणि जे मी वाचन करायला घेते बघा माझं भोलेबाबांचं इथं वरती ठेवते, कारण खाली आपण जातो येतो तिथं, आणि नवनाथांचं इथे. आणि छान हा मनी प्लांट बघा इथं ठेवला आहे मी, नंतर उचलून ठेवणार आहे, पण सध्या तरी आता. आणि हे कालचे दिवे अजून चालू आहे. आणि हे जे बोले बाबा आहे अजून चेंज नाही केले, ते बोले जेव्हा मी दुसरे देईन तुम्हाला, यांचे डोळे बंद आहे, मला एका दादानी कमेंट केलेली, तर म्हणून हे लावले नाही. आता ते जेव्हा दुसरे देणार आहेत व्यवस्थित, आता यायला वेळ लागतो म्हणून मी यांना इथं ठेवलं आहे. आपण हे चेंज करणार आहेत. माझं पण लक्ष नव्हतं, ते दादांनी सांगितलं. खूप खूप आभारी दादा, खूप छान कमेंट असते दादांची, खूप म्हणजे खूप भारी कमेंट करतात आणि खूप छान असं बहीण म्हणून एवढं भारी <laughs> छान, चला मनाला समाधान लागतं. तर अशी देवपूजा झालेली आहे. दूध साखरीचा नैवेद्य दोन्हीकडं पण ठेवून दिलेला आहे. हे बघा कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि इथे मी पनीर असं कापून घेतलं आणि थोडेसे काजू काजू घेतले, थोडेसे काजू पण घालणार आहे आज. हे तळतंय बारीक गॅसवर, तोपर्यंत ते कांदा, टमाटा, अद्रक, लसूण मी असे कच्चं वाटण काढलं आहे. आणि इथे बघा ही मगजबी, खसखस, सफेद तीळ आणि काजू थोडीशी भिजत घातली, याची पेस्ट बनवायची आहे. त्या ताई येतील म्हणून चहा ठेवला आहे, काळा अजून दूध नाही घातलं त्यात. हे बघा असे थोडेसे लालसर करून घेतले काजू, मी काढून घेते. गॅस फास्ट केला आहे आणि हे सगळं पनीर टाकून देते. तोपर्यंत हे मी ते बघा सगळं एकत्र करून घेतलं आहे. हे चांगली पेस्ट करून घेते. इथे पीठ भिजून ठेवलं आहे. बघा पनीर असं थोडंसं कच्चंच ठेवलं आहे, एकदम लाल नाही केलं. आणि सगळं वाटण चांगलं एकदम पाणी घालून बारीक करून घेतलं, एकदम पेस्ट केली. आता हे काढून घेते पनीर. पनीर काढून असं मी गरम पाणी घातले त्यावर. आणि इथे बघा 2 तेजपान, एक थोडंसं दालचिनी तुकडा, एक काळी वेलची आणि 4-5 काळी मिरी घेतली. फोडणीमध्ये घालणार आहेत. आता थोडंसं एक चमचाभर जिरं आणि कढीपत्ता, जे खडे मसाले ते आणि जे वाटण करून ठेवले. आज ट्रायपॉड लावला नाही, याचा 2 वेळा फोन आला आहे आणि माझं काम झालेलं आहे म्हणून मी ट्रायपॉड नाही लावला. पटापट आता फक्त थोडे मसाले टाकते. बघा जराशी हळद घेतली, एकदम थोडीशी हळद आणि एक चमचा भरून काश्मीरी पावडर घेतली. आणि आपलं हे तिखट आहे ते 1.5 चमचा घेतलेत. आणि हा घरचा जो काळा मसाला आहे तो अर्धा चमच्याला वरती घेतला आहे. आणि आता थोडंसं टाकायचं मीठ. पनीर तळायला मीठ घातले तर थोडंसं बेतानेच घातले मी ते. तर हे मसाले चांगले आता परतून घेते. बघा थोडीशी धना पावडर टाकायची राहिली होती, एक चमचाभर घातली धना पावडर. आणि थोडीशी अगदी चिमूटभर अशी साखर घातली, कारण हे सगळे मसाले कच्चे आहेत, भाजलेले आहेत काय काय, तर त्यामुळे चिमूटभर मी साखर घातली इथे. आता मसाले चांगले परतले. मिक्सरचं भांडं धुवून हे गरमच पाणी आहे, तांब्यातलं पाणी घेतलं मी गरम. सगळे कच्चे मसाले घातले तर वाटून, त्यामुळे कलर असा पांढरासर दिसतोय. भाजलेला वाटण असलं तर लालसर होती भाजी. आणि काश्मीरी पावडर पण एकच चमचा घातलेत मी.
हे गरम पाणी एक तांब्याभर गरम पाणी पूर्ण करून ठेवलेलं आहे, तर ते सगळं टाकणार आहे मी इथे. त्या एका तांब्यातलंच थोडंसं पनीर भिजायला पण टाकलं आहे, पूर्ण एक तांब्या टाकते पाणी. हे बघा अशी झाली ती घट्टसर ग्रेव्ही. आता हिला चांगली एक उकळी येऊ देते आणि नंतर पनीर टाकायचे. पनीर आणि काजू यात टाकून देणार आहेत. आणि हे काजू मी पाण्यात भिजवून घेतले, भिजवल्यानंतर तळलेत म्हणून पनीर बोर्ड लगेच शिजून जाणार आहे. ते बघा तळलेले आहे, भाजून आपले भिजून घेतलेले, त्यामुळे लगेच होत आहे. एका उकळीमध्ये शिजून जाणार दोन्ही. हे बघा आता ही ग्रेव्हीला चांगली उकळी आली अशी. यामध्ये टाकते कसुरी मेथी जी मी चुरगळून ठेवली, आणि हे पनीर आणि काजू गरम पाण्यामध्ये टाकून ठेवले होते. कोथिंबीर नाही म्हणून मी कसुरी मेथी घातली आणि छान चव येते. कधी टाकून बघा अशा मसाल्याच्या भाजीला भारी असा छान सुगंध येतो मस्त. आता याला मी 1 मिनिटभरासाठी झाकून ठेवणार आहे फक्त. उकळी तर आहेच आहे, फक्त 1 मिनिटभर झाकून ठेवणार. गॅस चालूच आहे पण झाकून ठेवणार आहे असं. भाभी पण आलीत. हे बघा इकडच्या गॅस उतरून ठेवलं मी. अशी उकळी आलेली, छोटीशी उकळी काढली बस. आता असं झाकण राहू देणार आहे आणि गॅस बंद करणार. एक उकळी. भाभीचा चहा उकळतोय, चपात्या करायला घ्यायच्या, उशीर झालाय. पीठ कधीचं भिजून ठेवलंय, आता चपात्या करायला घेते. हे बघा अशी झाली भाजी. खूप तेल नाही, खूप लालसर नाही केली, अशी साधी सिंपल पनीर काजूची भाजी बनवली दिवसला. आज एकच भाजी, दुसरं काही केलं नाहीये. त्याला जेवायला देते, आलाय तो. चपात्या बघा चालल्या गडबडीमध्ये. बघा हे दोघं जेवायला बसलेत, टीव्ही लावून मस्त अशा आरामात.